जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री बीडमध्ये दाखल झाले, त्यावेळेस त्यांनी बऱ्याच विषयाला हात घातला. त्या विषयाला हात घालत असताना त्यांनी संतोष अण्णा देशमुखाच्या खुनावरही परखड भाष्य केलं की संतोष अण्णा देशमुखांच्या खुनामध्ये जे जे कोणी इन्व्हॉल्व असतील, ज्यांच्या ज्यांच्याबाबत पुरावे हाती येतील, त्या कुणालाही मी पाठीशी घालणार नाही अथवा गय करणार नाही, असा शब्दोच्चार केला. त्यावेळेस आठवण झाली ती शरद पवारांची, की शरद पवार मागं एका विधानात त्यांनी स्पष्ट केलं होतं की मी धनंजय मुंडेचे किती अपराध पाठीशी घातले, किती प्रकरणातून त्यांना वाचवले, आणि तीच कृती आज अजितदादाच्या बोलण्यातून दिसते. कारण बीडचं वातावरण काही केल्या शांत होण्याचं नाव घेत नाही आहे. मग बीडमध्ये सूरज धसांनी उचललेला बिंदू नामावलीचा मुद्दा असेल, त्यावरही बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी स्पष्ट केलं की बीडहून निघाले की पाटोद्याला, पाटोद्याहून निघाले की माजलगावला, माजलगावहून बदली झाली की गेवराईला, गेवराईहून निघाले की आष्टीला, तिथल्या तिथंच आणि फिरून फिरून पुन्हा परळीमध्ये, हे चालणार नाही आहे. आता हे निबार निगरगट्ट झालेले अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्याचा सपाटा लावावा लागेल. त्याशिवाय बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राहणार नाही व बीड जिल्ह्यामध्ये शांतता प्रस्थापित होणार नाही. हा पुनरुच्चार अजितदादांनी केला. या पाठीमागं बीडच्या मस्साजोगचं संतोष अण्णा देशमुखाचं प्रकरण आहे. कारण या प्रकरणामध्ये एक ना अनेक खुलासे होत आहेत. जी संतोष अण्णा देशमुखावर आरोप करण्यासाठी बाई तयार केली होती, त्या बाईचा झालेला खून, तिची झालेली हत्या आणि त्यातून आता येणारे काही पुरावे, हे सगळं पाहताना संतोष अण्णा देशमुखाचं प्रकरण एवढ्यात शांत होईल असं वाटत नाही. त्यात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उचललेला मुद्दा, शिवाय आता कर्जमाफीवरूनही वाट वाढलेलं आणि तापलेलं वातावरण या सगळ्याला डायव्हर्ट करण्यासाठी का होत नाही, अजितदादांनी बीडमध्ये बऱ्याच काही गोष्टींचा उच्चार केला. त्यामध्ये मग बीडचं गँगवार असेल, गँगवारमध्येही त्यांनी बोललं. बीडमध्ये राखेचं गँगवार आहे, बीडमध्ये भूमाफियाचं वा गँगवार आहे किंवा वाळू माफियाचं गँगवार आहे. तर ह्या सगळ्या गँग त्यांना वाटत असेल की दादा गेले तर पुन्हा कधी येतील, पण मी यांना सुतासारखं सरळ केल्याशिवाय राहणार नाही. आणि अधिकारीही कदाचित म्हणत असतील, आजच्या दिवस काय बोलायचे ते बोलणं बोलून ऐकून घेऊ, पुन्हा ते गेले की आपले पहिले पाडे तीन. पण ज्यावेळेस मी पुन्हा येईन त्यावेळेस मात्र यांना सुतासारखं सरळ केल्याशिवाय राहणार नाही व कायमचा धडा शिकवण्याचे मला कोणीही सांगू नये, मी त्यामध्ये पारंगत आहे. आणि या निगरगट्ट अधिकाऱ्यांच्या बदल्याचं सत्र आता हाती घ्यावं लागणार आहे. अजितदादा पवार हे जेवढे बोलण्यामध्ये सॉफ्ट आहेत, जेवढे स्पष्ट वक्ते आहेत, तेवढेच ते कृतीमध्येही आहेत. पण त्याचा परिचय आता बीडमध्ये येणार का, प्रश्न हाच मोठा अनुत्तरित आहे. पण त्या दिशेनं काही का असेना आजची पावले सकारात्मक व्हावीत अशी जनसामान्यांची अपेक्षा आहे. त्यानंतर जेव्हा संतोष अण्णा देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख भेटले, त्यांनासुद्धा त्यांनी सांगितलं, मला सांगण्यापेक्षा तुमच्याकडे जे काही लेखी पुरावे आहेत ते माझ्याकडे द्या, त्यावर मी काय कार्य कार्यवाही करता येईल ते बघतो, अशीही त्यांनी धनंजय देशमुखांना ग्वाही दिली. बीडमध्ये काल परवा जेलमध्ये झालेली हाणामारी असेल, पण या हाणामारीवरून सरकारचं धोरण मात्र काहीसं विसंगत वाटते. कारण जे आरोपी आधी शिफ्ट होते त्यांनाच त्या गा कारागृहातून हलवून दुसऱ्या कारागृहात ठेवणं व नवीन आलेल्या आरोपीची बडजास्त त्यांना व्ही I P treatment देण्यासाठीच होत आहे का, असाही प्रश्न जनमानसातून समाजसेवकामधून विचारला जातो. तेव्हा जे शरद पवारांना कळालं ते राज्याच्या मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला कळालं नसेल काय? आज सत्ताधारी किंवा बी जे पीचे आमदार सुरेश अण्णा धस यांच्या हत्येचा कट शिजतोय, त्याची सुपारी दिल्या जाते.
पण जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हाच सुप्रियाताई सुळे असतील, शरद पवार असतील यांनी महायुती सरकारला सांगितलं होतं की बीड जिल्ह्यातल्या आमच्या आमदार खासदारांच्या जीविताला धोका आहे, त्यांना प्रोटेक्शन द्या, त्यांना संरक्षण द्या. त्यानंतर संतोष अण्णा देशमुखाच्या खुनानंतरही, हत्येनंतरही पुन्हा मागणी झाली होती की मग ते कुण्याही पक्षाचे असोत, आमदार असोत अथवा खासदार असोत, त्यांच्या जीवित्वाला धोका आहे, तेव्हा गृहमंत्रालयानं त्यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करावी आणि त्यांना सुरक्षा द्यावी. पण त्या फायली आजही धूळ प धूळ खात पडून आहेत आणि त्यावर आज सत्ताधारी पक्षाचेच आमदार सुरेश अण्णा धस हे म्हणतात की माझ्या जीवाला धोका आहे. बजरंग अण्णा सोनवणेंचं सुद्धा तेच आहे. मग अशा वेळी जे शरद पवारांना सहा महिन्या अगोदर कळालं ते सरकारला आज सुद्धा का कळू नये, हा कळीचा मुद्दा आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं होतं की जो कोणी या गँगच्या, या धनंजय मुंडेच्या टोळीच्या विरोधात बोलेल त्याचा कायमचा बंदोबस्त केला जातो. तेव्हा या टोळ्यांचा पूर्णपणे बिमोड करण्याची गरज आहे. पण सरकार याकडे दुर्लक्ष करतंय का? सरकार डोळेझाक करतंय का? शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं सांगूनही त्यांच्या सूचनेचा अवमान होतोय का? की मुद्दाम होऊन सरकारला बीड जिल्हा अस्थिर ठेवायचा आहे आणि म्हणूनच की काय या बीड जिल्ह्याचं राजकारण किंवा बीड जिल्ह्यामध्ये जे मुंडे प्रकरण आहे ते अधिकाधिक तीव्र होताना दिसत आहे काय?